वर्षीप्रमाणे आम्ही गणेश मित्र मंडळ आणि रिक्षा चालक-मालक संघटना आम्ही आपली आई माऊली जीवदानीची, आपली जीवदानी देवी, आम्ही दरवर्षी तिची राखण देतो. याही वर्षी आजचा दिवस आम्ही चांगला बघून आजही आम्ही आपल्या देवीची आठवण करत त्यांची राखण देतो.
बोलो जीवदानी माते की. चांगलं खणखणून घाला. जा घाल घाला. तू घाल ना.
बघ आई जीवदानी माते, तुझ्या आज आम्ही पायाशी आलोय. जी आज रमाकांत पाटील आमचे अध्यक्ष, गणेश रिक्षा चालक संघटनेचे अध्यक्ष, आज ते चालवत आहेत, संघटना चालवत आहेत आणि तुझी जी काय राखण दरवर्षाप्रमाणे देतात ते एक वर्ष काय त्यांच्या का काय अडचणी कायमुळे राहिली असेल ती ती दोन्ही राखणं तुला ह्या वर्षी तुला देत आहेत, ते मान्य करून घे. त्यांच्यातून काय चूक झाली असेल तर मान्य त्यांना क्षमा कर. त्यांच्या कामात काय धंद्यात काय काय अडथळा येत असेल ते दूर कर आणि त्यांची जी आज संघटना आहे ती चांगली अशीच मजबूत राहते. तिची जी सहकार्य सिद्धी सातारकर त्यांच्या खांद्याला खांद्याला लावू नये, त्या तिला चांगलं सहकार्य आत्तापर्यंत केलं तसंच सहकार्य कर आणि त्यांच्या ज्या कुटुंबात त्यांच्या आज पाटील घराणे यांच्या सर्व कुटुंबात त्यांच्या कामात दोषात काय अडथळे असतील ते दूर कर आणि असेच आमच्या संघटनेला चांगली मोठी करत राहा आणि असंच का आमच्या संघटनेचं जसं आज नाव लवचिक झालंय तसं लवचिक होऊ दे आणि आमचे रमाकांत पाटील आमचे असेच आमच्या डोक्यावरती त्यांचा आशीर्वाद राहू दे. जय जय जीवदानी माते की.
ते खायचं पान कुठे? खायचं पान कुठे?
पाया पांडव दे, पाया पांडव थांब एक मिनिट. पाणी आणा ना रे.
त्यांना कळालंय तुम्ही काय करणार आहात. हो हो मला माहिती आहे. दादा दादा आतमध्ये लावा. कल्पेश राऊतचे भाऊ.
नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश, स्वप्नपूर्ती राजापूर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आहे आमच्या रिक्षा चालक मालक संघटनेची मित्रांनो राखण जी दरवर्षीप्रमाणे दिली जाते जीवदानीला, तीच आज राखण देण्यात येणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ बघा लास्टपर्यंत, आवडला व्हिडिओ लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जाऊया आपण तिकडेच. आता आता मी आहे पाच पायरीला मित्रांनो, पाच पायरीला दिली जाते त्या साईडला. ती दाखवतो तुम्हाला मंदिर वगैरे सगळं, जिकडे राखण वगैरे दिली जाते, म्हणजे नवस वगैरे फेडले जातात. तर बघूया तिकडे जाऊन. तर मित्रांनो, हे आहे पाच पायरीचं प्रवेशद्वार. साईनाथकडून जायला याला साईडला आहे मित्रांनो, पाच पायरीकडून. या साईडला मित्रांनो सर्व नवस वगैरे फेडले जातात, जे बोललेले असतात.
पाणी हो त्याच्यात.
हार बांधतोय.
पाणी डाल.
चला.
काय नाही बाकी ही ठेव, ही ठेव. असे असे हो, असे अरे हे जरा. हे त्याच्यावर हे बाबा इथल्या देखील जागेदारा मालका, तुला हे नारळाचं फळ ठेवलं या रिक्षावाल्या आणि सर्वांनी, ते मान्य करून घे. काय चुकलं असलं तर क्षमा कर. आणि आज आम्ही आपली जीवदानीची राखण द्यायला चाललोय, त्या ज्या राखणीचं काही न काय विघ्न येता, न काय कुठली काय हानी होता, तू पुढा उभा राहा आणि सर्वांना चांगल्या सर्वांना चांगला आशीर्वाद दे. आणि चांगला आणि जे काय बाबा काय काय नाही विघ्न असेल, काय असेल, कोणाची रसकस असेल, काय असेल, नजरबाजी असेल, काय कोणाची असेल ती दूर कर. आणि असा पाठीशी उभा राहा सर्वांच्या. ज्या कामाला आम्ही काय काय कामाला हात घालतो त्या कामाला काय कुठला अडथळा नाही आला नाही पाहिजे, त्याच्या पाठीशी तू खंबीरपणे उभा राहिला पाहिजे. जे जे काय आम्ही आज काय विचार करतोय चांगल्या रिक्षा स्टँडच्यासाठी, त्याचे जे विचार सगळे सक्सेस झाले पाहिजेत. आणि असं हे सगळं मानाचं नारळाचं फळ ठेवलंय, हे मान्य करून घे. काय चूक झाली बालगोपाळापासून चूक झाली असेल, आम्ही अज्ञान लेकरं आहेत तुझी, हे जे काय कुणी आज आम्ही काही केलंय ते मान्य करून घे. काय कोणाची रसकस असेल काय नाही तर बाबा दूर कर. आणि असाच बाबा चांगला पाठीशी उभा राहा. आणि हे नारळाचं फळ ठेवलं ते मान्य करून घे. जय.
चला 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 पटापट.
या येऊ द्या, येऊ द्या गाड्या, या या पुढे.
तर मित्रांनो, आम्ही इकडे पोचलोय आणि नैवेद्याचा कार्यक्रम चालू करतोय आणि इकडे सगळे भाजी वगैरे कापायचा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो. हे सर्व रिक्षा चालक आहेत जे मदत करतायत आणि इकडेच नैवेद्य होणार आहे दुपारी. जे समोर दिसतात ते दोन बोकड आहेत मित्रांनो आणि याच ठिकाणी आपला नैवेद्याचा कार्यक्रम पार पडणार आहे मित्रांनो. त्या कांदे कापायचा कार्यक्रम आता चालू आहे.
वगैरे काय टाकू नका, खायच्या टायमाला टाकायचं. आता काय फक्त कुकिंग करून नंतर.
तर मित्रांनो, आम्ही इकडे पोचलोय आणि नैवेद्याचा कार्यक्रम चालू करतोय आणि इकडे सगळे भाजी वगैरे कापायचा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो. हे सर्व रिक्षा चालक आहेत जे मदत करतायत. आणि इकडेच नैवेद्य होणार आहे दुपारी. जे समोर दिसतात ते दोन बोकड आहेत मित्रांनो. आणि याच ठिकाणी आपला नैवेद्याचा कार्यक्रम पार पडणार आहे मित्रांनो. त्या कांदे कापायचा कार्यक्रम आता चालू आहे.
गरम आहे खाली तिकडे, गॅस फास्ट आहे.
चल तो टोप घे, टोप घे, तो त्याच्यात टाकून आणू ना. कोथिंबीर साफ करायला मित्रांनो चाललो आता आम्ही.
चला बकरे बकरे आपले बकरे हेच आहेत ना बकरे, बकरे आहेत ना हे आपले बकरे.
इकडे धुवून घेऊया ना. या ठिकाणी मित्रांनो धुण्याचं काम केलं आता. कुठले पण चिकन असेल, मटन असेल किंवा काही असेल, इथे धुण्यासाठी व्यवस्था केली आहे मित्रांनो. पाच पायरी जीवदानी मंदिर पायथ्याशी पाच पायरी आहे. इकडून त्या साईडने पण जाता येतं मित्रांनो वरती. तर मित्रांनो आपला मित्र खूप मेहनत करतोय एकदम.
बघा किती घाण, बघा किती
<laughs> मित्रांनो या ठिकाणी मागे आहे ना नवस फेडले जातात. जे नवस कोण बोलत असतील किंवा राखण असेल ते या ठिकाणी मित्रांनो दिली जाते. आणि या ठिकाणीच कोंबडी असेल, बकरा असेल ते कटिंग केलं जातं मित्रांनो. हे जीवदानीचा पायथा आहे आणि डोंगरात आपली जीवदानी माता वसलेली आहे मित्रांनो.
पेपर बघा तिथं काळेवाले त्यातले.
बोलो ना गमेला.
दादा पहिले ही काढते ना.
क्या
वो पहिला काटेगा ना, खराब मटन खराब होईल.
तर मित्रांनो खूप आपला मित्र खूप मेहनत केली याच्यासाठी. कलेजी भाजून, नैवेद्याची कलेजी भाजून आता मित्र चाललाय वरती ठेवायला.
दोन पाहिजेत ना.
लिया.
तुला वन टाइम एकदाच घ्यायचं तेवढं.